रविवारी सचिन बंदी या तरुणाचा विवाह असल्यामुळे घरामध्ये लग्नाची तयारी जोरदारपणे सुरू होती. मात्र शनिवार दिनांक 25 जानेवारी रोजी सकाळपासूनच सचिनचं डोकं दुखत असल्यामुळं दुपारी बहिणीला चुलत्याच्या घरी सोडून तो घरातून बाहेर पडलेला होता. रात्री उशिरापर्यंत तो घरी न परतल्यामुळं कुटुंबियांनी पै पाहुणे तसेच नातेवाईक आणि मित्रमंडळींकडे त्याची शोधाशोध सुरू केली होती. सचिनचा काहीच पत्ता लागत नाही हे पाहून सचिनच्या कुटुंबियांनी पोलिसांमध्ये देखील याची तक्रार दिलेली होती. पण मंगळवारी गावातील एका विहिरीच्या पाण्यामध्ये सचिनचा मृतदेह तरंगताना आढळून आला. लग्नाच्या आदल्या दिवशीच तोल जाऊन विहिरीच्या पाण्यामध्ये पडल्यानं या नवरदेवाचा मात्र दुर्दैवी मृत्यू झाला. सचिन शटप्पा बंदी, वय वर्ष 32, राहणार भडगाव, तालुका गडहिंग्लज असं मयत झालेल्या तरुणाचं नाव आहे. भडगाव गावामध्ये राहत असलेल्या सचिन याचं 10वीपर्यंत शिक्षण झालेलं असून काही वर्षापूर्वी त्याच्या वडिलाचं देखील निधन झाल्यामुळं मिळेल ते काम करून घरी आर्थिक हातभार सचिन लावायचा. एका काजूच्या कारखान्यात तो सध्या काम करत होता. नातेवाईक तसं मित्रमंडळींनी मोठ्या कष्टानं त्याचं लग्न जमवलेलं होतं. अशातच रविवार 26 जानेवारी रोजी सचिन याचा विवाह होता. मात्र शनिवारपासून म्हणजेच लग्नाच्या आदल्या दिवशीपासून सचिन हा बेपत्ता झालेला होता. त्यानंतर मात्र सचिनचा मृतदेह थेट गावातील एका विहिरीमध्ये सापडलाय. बोहल्यावर चढण्यापूर्वी सचिनवर काळानं घाला घातल्यामुळं सध्या गडहिंग्लज तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त होतीये.